Acharya ninety F M, ninety F M.
व्याख्यान हे एखाद्या गवयाच्या बैठकीसारखे आहे. सभेची रंगत ही बोलणाऱ्या वक्त्याच्या गुणांपेक्षाही ऐकणाऱ्या श्रोत्यांच्या कानावर अधिक अवलंबून असते. तर ऐकूया कुमारी अलिशा पेडणेकर हिला, जिला आपण आत्ताच आचार्य अत्रे करंडक प्रदान केला. कुमारी अलिशा पेडणेकर.
माझं नाव अलिशा उमेश पेडणेकर. मी वझे केळकर महाविद्यालय बारावी कला शाखेची विद्यार्थिनी आहे. माझं भाषण सुरू करण्याआधी मला हे व्यासपीठ उप उपलब्ध करून दिल्याबद्दल मी आचार्य अत्रे जयंती समिती आणि इतर सर्व समय समविकांचे आभार मानते आणि माझ्या भाषणाला सुरुवात करते. विषय मांडते आहे आचार्य अत्रे आणि विडंबन साहित्य. विडंबनाचं मूळ हे जन्मजात मानवी प्रवृत्तीत शोधता येण्यासारखं आहे. नकला आणि गावंडीकर या गोष्टीत नक्कल करून काढलेल्या डुकराच्या आवाजाची लोक वाहवा करतात, पण गावंडेकरांनी घोंगरीत लपवून आणलेल्या अस्सल डुकराच्या आवाजाला प्रतिसाद देत नाहीत. ही गोष्ट सत्य आणि विडंबन यातला फरक सहज दाखवते. अति झालं का हसू येतं आणि नक्कल करायची उबळ येते. या वाङ्मयीन वेडावण्यालाच विडंबन ही संज्ञा आहे. यातलं अनुकरण हे विनोदाच्या पातळीवरचं असलं तरी ते बुद्धिनिष्ठ असतं. बरेचदा विनोद आणि विडंबन हे शब्द परस्परासाठी वापरले जातात, पण त्यात एक फार महत्त्वाचा फरक आहे. म्हणून सदर विषयावर बोलत असताना विनोदाच्या नजरेतून विडंबन सांगण्यापेक्षा विडंबनाचं स्वतंत्रपणे विवेचन करण्याचा प्रामाणिक प्रयत्न करते आहे. अत्रे श्रेष्ठ विडंबनकार होऊ शकले कारण त्यांना विडंबनाच्या व्याख्या निर्धारित करता आल्या. हे समजून घेण्यासाठी दी व्ही देव यांचं उपहासिनी या विडंबन काव्यसंग्रहाला अत्रेंनी लिहिलेली प्रस्तावना मला महत्त्वाची वाटते. साहित्यामधील नवरसांना मानवी भावनांवर तपासून पाहताना अत्रे एक फार सखोल विचार मांडतात की हास्यरसातून निर्माण होणारी हास ही भावना आनंद या भावनेपेक्षा वेगळी आहे. अत्रे विदूषकाचं रूपक मांडून एक फार मूलभूत प्रश्न उपस्थित करतात की विदूषकाच्या पात्राने त्याच्या कृतीमधून लोकांना हसवलं तर त्याने हास्य निर्माण केला की आनंद? या प्रश्नाचं उत्तर शोधताना मला वाटतं विडंबन फक्त आनंदापुरता येऊन न थांबता हास्याची पातळी तर गाठतच, पण नवरसांचाच वापर करून नवरसांच्या पलीकडे जाताना त्या विडंबनाचा स्वतंत्र आविष्कार झाला तरच त्याला साहित्याचं वेगळं रूप असं म्हणता येईल. सहज विनोदी चपराक मारणारे आपल्याला माहीत असलेले आचार्य अत्रे जेव्हा असा प्रश्न विचारून साहित्याच्याच व्याख्या पुनर्निर्धारित करतात ना, तेव्हा अत्रेंचं वेगळेपण कळतं. म्हणून दिलेला विषय हा आचार्य अत्रे यांचं विडंबन साहित्य इतकाच मर्यादित नसून आणि हा शब्द विषयाची व्याप्ती वाढवतोय. त्यामुळे आपण ज्या विडंबन साहित्याबद्दल बोलतोय त्याची पूर्वपीठिका अत्रेंसाठी कशी तयार झाली हे पाहावं लागेल.
तर अत्रेंनी अनेक भाषांमधील विडंबन साहित्याचा अभ्यास केला होता, पण तो अभ्यास करताना सुद्धा त्यांनी स्वतःमधील नाविन्य कधीच सोडलं नाही. म्हणजे सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे संस्कृत साहित्यामधील नवरसांनी भरलेल्या शोकात्मिकांमधील पात्रांकडून प्रेरणा घेत पूर्णतः सुखात्मिका लिहिण्याचा प्रयोग करणं किंवा फ्रेंच नाट्यसृष्टीमध्ये क्रांती घडवून आणणाऱ्या मॉल्लेर त्या काळात प्रसिद्ध असलेल्या इटालियन नाट्य परंपरेतील मुखवटे टाकून देऊन चेहऱ्यावरील भावनांना जास्त महत्त्व देतो हे शिकून अत्रे स्वतः कवडी चुंबक हे रूपांतरित विडंबन नाटक लिहितात. किंवा खलनायकाचं पात्रच काढून टाकणाऱ्या इब्सेनकडून प्रेरणा घेत अत्रे स्वतः एखाद्या नाटकात एका पात्राचं संपूर्ण आयुष्याचंच रूपांतर विडंबनात करतात. इंग्रजीमधल्या पॅरडी व इतर सगळ्याच भाषांमधील विडंबन अभ्यासताना अत्रेंनी ही जाणीव कायम ठेवली की प्रत्येक भाषेचा एक वेगळा स्वभाव असतो. त्यामुळे त्यांनी मराठीत साहित्य रचताना तिची स्वतंत्र धाटणी नेहमी जिवंत ठेवली. अत्र्यांच्या याच वेगळ्या अस्तित्वाला समीक्षेच्या कसोटीवर पाहणं सुद्धा महत्त्वाचं आहे. कोल्हटकरांनी अत्रेंना लिहिलेल्या एका पत्रात ते म्हणतात, तुम्ही रचलेल्या काव्यांच्या द्वारा कवीच्या दोषाचा थट्टा करण्याचा हेतू असला तरी थट्टा करता करता ही कवितेची रचना सरस झाली आहे हे सखे बोल बोल रस्त्यावर पडलेल्या विडेचे झोडूक यावरून स्पष्ट होतं. शिवाय विडंबन म्हणजे एखाद्या कवीच्या एखाद्या कवितेच्या ओळीची पुनर्रचना करून त्याच्याच विरुद्ध वापरणं इतकाच अर्थ होत नाही, तर एखाद्या प्रगल्भ कवीचं उत्तम काव्य साचा म्हणून घेऊन त्याची पुनर्रचना सुद्धा विडंबनाचं हत्यार म्हणून अत्र्यांनी वापरली. उदाहरण म्हणजे केशवसूत क्षमा करा असं लिहून केशवसुतांच्या प्रसिद्ध ओळीत बदल करून आम्हाला वगळा गतप्रभ जणी होतील साप्ताहिके असं लिहून फक्त ट ला ट यमक जुळवणाऱ्या कवींची खरडपट्टी काढली. किंवा समर्थांचा प्रगल्भ विलेखी रचना असलेली मनाचे श्लोक सुद्धा अत्रेंनी मना नीट पंथे कधीही न जावे असं लिहून समाजातील स्वार्थपरायणता दाखवली. या वेगळ्या स्वरूपाच्या विडंबनाकडे फक्त काव्याच्या दृष्टीने बघणं योग्य होणार नाही, तर त्याचं आजच्या काळातलं महत्त्व पाहिलं पाहिजे. आताचा काळ हा पटकन भावना दुखावून घेण्याचा काळ आहे, त्यामुळे विडंबन आपल्याला किती स्वातंत्र्य देतं आणि ते हितासाठी कसं वापरता येईल याचा धडा सुद्धा अत्रे आपल्याला देतात. आताच्या काळात कोणीतरी आपल्या रचनेला विरोध केला किंवा कोणाचं तरी आपल्यापेक्षा वेगळं मत आहे हेच मुळात आपल्याला सहन होत नाही. मग त्यांना शिव्यांची लाखोली वाहण्याआधी अत्रे निंदकाचे घर असावे शेजारी या सर्वश्रुत वचनाचा अर्थ विडंबनाच्या दृष्टीने मांडताना म्हणतात की चांगल्या विडंबनामुळे दोषदर्शन सहज झाल्यामुळे चुका सुधारून जर अधिक चांगला प्रयत्न केला तर एकंदरीत साहित्याचीच प्रगती होणार आहे. अत्र्यांचं विडंबन हे फक्त साहित्यकृतीपुरतं मर्यादित उरत नाही, तर त्यांनी विनोदाच्या माध्यमातून केलेली थट्टा आणि विडंबन शास्त्राचा केलेला प्रभावी वापर राजकीय पातळीवरही तितकाच ठळक होता. संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीत अत्र्यांनी लिहिलेल्या विडंबन गीताचा उद्देश जनतेच्या काळजाला सरळ सरळ जाऊन भिडणारा होता.
फक्त शब्दांचंच विडंबन करता येतं असं नाही, तर अत्रेंना रूपविडंबनाची कलाही अवगत होती. म्हणजे शब्दांनी नेसलेल्या अलंकारिक वस्त्रांना फाडून विडंबनाची ठिगळं लावणं ही एक गोष्ट, पण जगातील खऱ्या माणसांचं वैचारिक आणि सवयीचं व्यंग शब्दांच्या पलीकडे जाऊन रूपात मांडणं ही एक गोष्ट. आणि अत्रेंना या दोन्ही गोष्टी पूर्णतः जमल्या. अत्रे विडंबनाला विरोधी भक्तीचा प्रकार म्हणत असत. त्यामुळे आचार्य अत्रे यांचं विडंबन साहित्य, त्यांची भूमिका, त्यांचं विडंबनाच्या बाबतीतील तत्व या सगळ्याबद्दल बोलून झाल्यानंतरही आणखीन एका परिप्रेक्ष्यातून या विषयाकडे पाहणं बाकी आहे. ते म्हणजे आचार्य अत्रेंनी त्यांच्या काळात मराठी विडंबन साहित्याला दिलेलं योगदान फक्त त्या काळापुरतं मर्यादित नव्हतं. विडंबन म्हणजे विटंबन नाही ही अत्रेंनी त्यावेळी दिलेली सूचना कालातीत आहे आणि आजच्या काळात तर सगळ्यात जास्त गरजेची आहे. अत्रे विडंबन करताना जशी कवी लेखकाची साहित्याप्रती असलेली जबाबदारी सांगतात ना, तितक्याच आत्मीयतेने विडंबनकाराची जबाबदारी सुद्धा अधोरेखित करतात. आणि अत्र्यांचा हाच प्रामाणिकपणा साहित्यिक म्हणूनच नाही तर माणूस म्हणून सुद्धा श्रेष्ठ ठरतो. अत्रे म्हणतात त्याचप्रमाणे, भक्ष्याचा पाठलाग करून शिकार हाती लागल्यावर विजयोन्मादान ज्या रानटी माणसाने हा हाची आरोळी ठोकली असेल ती जगातील हास्याची पहिली घोषणा. मला वाटतं विडंबनाकडे फक्त साहित्याविष्काराच्या रूढ अर्थाने बघणं योग्य होणार नाही, कारण विनोद, विडंबन आणि साहित्याचे इतर सर्व अंग साहित्याचे अंग होण्यापूर्वी मानवी भावभावनांचे रंग होते. अत्र्यांना या गोष्टीची पूर्ण जाणीव होती आणि हीच जाणीव त्यांनी कायम जपली. मग ते साहित्य असो किंवा त्यांचं आयुष्य, हेच त्यांचं वेगळेपण. धन्यवाद.
Acharya ninety F M, ninety F M.